विद्यार्थ्यांपर्यंत पोचाव्या या दृष्टिकोनातून मागच्या 2 वर्ष 3 वर्षापासून ते पाठपुरावा करत होते. या माध्यमातून आपण एक गरुड झेप नावाची पुस्तिकाही मागच्या वेळेस विष्णूजी चांगदे या समितीचे अध्यक्ष होते आणि बाकी सगळे सिनेट सदस्य मेंबर त्याचे अध्यक्ष सदस्य सचिव होते. या माध्यमातून आपण ही गरुड झेप पुस्तिका काढली. यात नागपूर विद्यापीठात ज्या योजना 58 योजना आहे त्या योजनेचा सर्व अंतर्भाव यात होता, परंतु पाहिजे तसा प्रतिसाद आपल्याला विद्यापीठाला त्यात दिसला नाही, विद्यार्थ्यापर्यंत ह्या योजना पोचल्या नाही. आपण आपल्या वेबसाईटवर, नागपूर युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरही या योजना वेबसाईटवर टाकलेल्या आहे, गरुड आपण टाकलेला आहे, त्यात एलिजिबिलिटी क्रायटेरिया, त्यात आवेदनपत्र आपण सर्व टाकलेले आहे, परंतु पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यावेळेस मागच्या सिनेटला माननीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर बसोड यांनी हा विषय धरला की एक 75 कॉलेजची निवड करावी. हा एक पायलट प्रोजेक्ट होता. यात आम्ही प्रत्येक जिल्ह्यातील म्हणजे Bhandara जिल्ह्यातील 10 कॉलेज, गोंदिया जिल्ह्यातील 10 कॉलेज, वर्धा जिल्ह्यातील 10 आणि नागपूर ग्रामीण 10 आणि नागपुरातल्या 30 अशा एकूण 75 कॉलेजमध्ये हा उपक्रम राबवून राहिलेला आहे. जवळपास 10-12 कॉलेजमध्ये हा उपक्रम आपण राबवलेला आहे. आज आपण Bhandara जिल्ह्यात आता आम्ही JM पटेलमधनं आलो आहे, आता आपल्या कॉलेजला आम्ही आलेलो आहे. याचा मागचा एकच उद्देश आहे की व्यवस्थापन परिषद मध्ये समयजी काम करत असताना त्यांना हा सगळ्या गोष्टी अनुभवल्या की हा जो बजेट होता तो पहिले 50 लाख 1 करोडपर्यंत होता, पण मागच्या व्यवस्थापन परिषदमध्ये समयजींनी तो बजेट 7 करोडपर्यंत आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणला. परंतु तो 7 करोड बजेट झाल्यावरही पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नव्हता. 1, 2, 5% विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. एक जवळपास 50 ते 60 लाख जे मागच्या वेळेस मी ऑडिट स्टेटमेंट काढलं त्यावेळेस 7 करोडपैकी फक्त 50 ते 60 लाख रुपयाचे लाभार्थी आपण विद्यार्थ्यांना देऊ शकलो. तर त्यामुळे आपण ह्या योजना सुरू केलेल्या आहे. मी जवळपास 58 आपल्या योजना आहे, 58 योजना सांगायला होतं आपल्याला भरपूर वेळ जाईल, पण तुम्हाला प्रामुख्याने मी काही योजना सांगतोय. बाकी योजना आपल्या वेबसाईटवर आणि गरुड झेप या तर आहेतच. यात प्रामुख्याने कमवा शिकवा योजना आहे आणि मला सांगताना फार आनंद होतो की हे जे कॉलेज आहे या कॉलेजमध्ये ज्या नागपूर विद्यापीठातील ज्या योजना असतात त्या हिरिरीने भाग घेतात, कारण की आपल्या ज्या जिल्हा समन्वयक आहे Bhandara जिल्ह्याच्या डॉक्टर संगीता हाडके ह्या आपल्या महाविद्यालयातील आहे, त्यामुळे त्यांचा विद्यार्थ्यापर्यंत कनेक्ट फार चांगला असतो. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांचा सगळ्या योजनामध्ये समावेश पाहताना मला एक अहवाल काढतो त्यावेळेस आपल्या महाविद्यालयाचा दिसतो. कमवा शिकवा योजना आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. कमवा शिकवा योजनामध्ये आपल्याला म्हणजे शिकता शिकता कमवता कमवता शिकावं लागतं. आपलं जे विद्यापीठ आहे राष्ट्रसंतांच्या नावाने आहे, स्वावलंबनाचा उद्देश मार्ग आपल्याला महाराजांनी दिलेला होता, त्या अनुषंगाने ही आपण योजना काढलेली आहे कमवा शिकवा योजना. यात आपल्याला दिवसभरात 3 तास आपल्याला काम करावं लागतं. ते काम कुठलं करावं लागतं? आपल्याला ग्रंथालयामध्ये काम करू शकतो आपण, आपल्या स्टुडंट सेक्शनमध्ये काम करू शकतो आपण, आपल्या एस्टॅब्लिशमेंट सेक्शनमध्ये काम करू शकतो, अकाउंट सेक्शनमध्ये करू शकतो किंवा आपल्या प्रॅक्टिकल प्रोजेक्ट या ठिकाणी आपण काम करू शकतो. आपल्याला दिवसभरात 3 तासात काम केल्यावर पर अवर्स आपल्याला असे 150 रुपये आपल्याला मिळतात. म्हणजे आपल्याला महिनाकाठी एक जवळपास 4,500 रुपयापर्यंत आपलं त्यात इन्कम होतं. आणि हे 4,500 इन्कम आपण 15 सप्टेंबर ते 15 मार्चपर्यंत ही योजना अवेल करू शकतो. या माध्यमातून आपण आपला खर्च काढू शकतो, आपण आपल्या पालकावर भार देऊ शकत नाही. त्यामुळे या योजनेत आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं आणि आपण जे आवेदन कराल प्राचार्य महोदयांच्या मार्फत विद्यार्थी विकास विभागाकडे प्राप्त होतात आणि आपल्याला याचे अपॉइंटमेंट लेटर्स वगैरे रितसर मिळतात. त्यामुळे आपण या योजनेचा भाग व्हावा. त्यामुळे त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले प्रवास भाडे योजना, आपण पाहिलं असेल की आपलं हे कॉलेज ग्रामीण क्षेत्रात आहे, आपण गावखेड्यातून आपण बसमार्फत या महाविद्यालयात येत असतो. अशा वेळेस आपलं जे महिन्याभराचं प्रवास भाडं असतं, जर आपण प्राचार्य महोदय आणि आपले जे विद्यार्थी विकास संचालक कॉलेजचे यांच्याकडे आपण सर्व रितसर बिल आणि आपण आवेदन दिलं तर आपल्याला पूर्ण वर्षभरासाठी आपल्याला प्रवास भाडे विद्यार्थी विकास विभाग नागपूर विद्यापीठ आपल्याला देत असतं. त्याचप्रमाणे तिसरी जी योजना पाहिली विद्यार्थी सहायता निधी, राज्य शासन, केंद्र शासन, समाज कल्याण विभाग, आदिवासी कल्याण विभाग या माध्यमातून बऱ्याचशा योजना असतात, बऱ्याचशा शिष्यवृत्ती असतात, त्या आपण अवेल करत असतो. परंतु काही विद्यार्थी असे असतात की त्यांना कुठल्याही प्रकारची शिष्यवृत्ती किंवा योजनेचा लाभ मिळत नाही. अशा वेळेस विद्यार्थ्यांनी प्राचार्य महोदयांना हा एक अप्लिकेशन करावी आणि आपल्याला जे शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क किंवा मेस खर्च किंवा वसतिगृह शुल्क जे काही असेल, आपण रितसर जर याचं आवेदन केलं तर विद्यापीठामार्फत आपल्याला वर्षभरात येणारा खर्च आपल्याला माफ होऊ शकतं. तर यातही आपण एक अप्लिकेशन करावी. त्यानंतर माता मंजुळाबाई विद्यार्थी वैद्यकीय सहाय्यता निधी, आपण जर पाहिलं असेल की आपण जर हॉस्पिटलला गेलो तर आपल्याला बरेच बिल द्यावं लागतं, आपल्याजवळ पैसे नसतात. तर अशा वेळेस विद्यापीठाची ही माता मंजुळाबाई वैद्यकीय सहाय्यता निधी आहे. यात जर तुम्ही ॲडमिट झाले आणि आपल्या कॉलेजच्या विद्यार्थी संचालकाला जर सांगितलं तर आपल्याला 1 लाखापर्यंत रिएम्बर्समेंट आपल्याला होऊ शकतं. यात तुम्ही रितसर पावती, रितसर बिल डॉक्टरांनी सर्टिफाईड केलं तर आपल्याला 1 लाखापर्यंत आपल्याला जो आपल्याला ऑपरेशन झालं किंवा आपल्याला काही कुठलीही बिमारी असेल तर त्याची परतफेड आपल्याला आर्थिकदृष्ट्या आपल्याला करू शकतो. त्याचप्रमाणे आपण पाहिलं विद्यार्थी विमा योजना, विद्यार्थी विमा योजना आपल्या कॉलेजमधनं फार मोठ्या प्रमाणात रजिस्टर्ड झालेला मला दिसले आहे. विमा योजना म्हणजे काय, तर आपल्याला 40 रुपयात फक्त हा विमा मिळतो. यात जर विद्यार्थी डेथ झाला किंवा त्याला पार्शली किंवा ब्लाइंड झाला किंवा तो हँडिकॅप झाला तर त्याला 1.5 ते 3 लाखापर्यंत प्रावधान यात आपल्याला मिळतं. त्याचप्रमाणे जर विद्यार्थ्याचे पालकसुद्धा जर गेले तर 3 लाखापर्यंत विद्यार्थ्यांना त्याच्या खात्यात जमा होतं. अशा प्रकारच्या विविध 58 योजना आहे. जर आपण गरुड झेप किंवा विद्यापीठाच्या वेबसाईटवर गरुड झेप नावाची जी पुस्तिका आहे, जर आपण त्यात गेला तर या योजनांची संपूर्ण माहिती आपल्याला मिळत असते. आपण मागे 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर माधवी खोडे चौरे, ज्या विद्यापीठाच्या माननीय कुलगुरू आहे, यांच्या मार्गदर्शनात एक मोबाईल ॲप आपण काढलेली आहे, RTMNU Student Development Mobile App. आपल्या सगळ्यांजवळ मोबाईल असेल असं मला वाटतं. जर नसेल आपल्याजवळ मोबाईल तर आपल्या पालकांजवळ हा मोबाईल असतं. आपण आपल्या मोबाईलमध्ये बरेचसे ॲप्स असतात, Facebook, WhatsApp, even that Swiggy वगैरे ज्या ॲप्स असतात, अशा भरपूरशा गेम्स ॲप्स असतात. तर माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कळकळीचं आव्हान आहे की आपण सर्वांनी या मोबाईल ॲप टाकावं. आपण सर्वांना जर मोबाईल आपल्याजवळ असेल आता तर आपण मी बोलत असताना आपण डाउनलोड करावं. जर आपल्याजवळ मोबाईल तर RTMNU Student Development App ही आपल्या मोबाईलमध्ये आजच्या आज डाउनलोड करावी. यात एक दुसरा असा एक फायदा आहे. यात तर विद्यार्थी विकास विभागाच्या योजना तर 58 योजना तर आहेतच, परंतु आपण याला रोजगार संबंधीही जोडले गेलेलं आहे. आपले जे प्लेसमेंट नागपूर विद्यापीठाचे होत असतात याची संपूर्ण माहिती, संपूर्ण नोटिफिकेशन आपल्याला या ॲपमध्ये दिसत असतं. इवन that आपल्याला जे ट्रेनिंग्स असतात किंवा जे इन्क्युबेशन जे ॲक्टिव्हिटीज असतात त्या सर्व यात दिसत असतात. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असो, स्टेट गव्हर्नमेंटच्या असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या काही ॲड्स असतात, गव्हर्नमेंट नोकरी असतात किंवा IT सेक्टरच्या ज्या काही नोकरी असतात, जे अपॉइंटमेंट असतात, जे एम्प्लॉयमेंट असतात, त्याची सर्व माहिती यात अंतर्भूत यात असते. तर मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपण ही ॲप डाउनलोड करावी, जेणेकरून आपल्या सर्वांना या गोष्टीचा फायदा होईल. आपण मागच्या वर्षी 60 ते 70 लाख रुपयापर्यंत लाभार्थी होतो. मला असं वाटतं की आपण जे 75 कॉलेज जे फिरून राहिलेलो आहे, माननीय समयजी बनसोड यांच्या मार्गदर्शनात आम्ही बरेचसे कॉलेज फिरलो आणि बरेचसे कॉलेज आम्ही दिवाळीनंतरही फिरणार आहे. तर आम्हाला असं वाटतं की आम्ही आज अधिकारी आज तुमच्याकरिता आलेलो आहे, तर आपणही याचा फायदा घ्यावा. आपण आपल्या विद्यार्थ्यांना सांगावा, आपल्या मैत्रिणींना सांगावं, आपल्या घरच्यांना सांगावं, जेणेकरून ह्या ॲप आणि ह्या योजनेचा फायदा आपल्याला होईल असं मला वाटतं. मी दिगंबर कापसे सर आपलं खूप खूप आभारी आहे की तुम्ही आम्हाला हे मला दुसऱ्यांदा संधी दिली. मागच्या वेळेसही तुम्ही मला बोलवलं होतं, त्यावेळेस मी ज्ञान केंद्र म्हणजे ग्रंथालय आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्या योजना सांगितल्या होत्या. मला वाटतं जवळ 1-1.5 तास मागच्या वेळेस बोललेलो होतो, परंतु वेळ पाहता आज मी थोडंसं आटोपतं घेतलं. पण कापसे सर, तुम्ही आमच्यासोबत नेहमी राहता आणि तुम्ही ग्रामीण क्षेत्रातले म्हणजे समयजी सांगायला हरकत नाही की भंडारा क्षेत्रातील, ग्रामीण क्षेत्रातील सर्वात उत्कृष्ट प्राचार्य, विद्यार्थीसाठी धडपडणारे प्राचार्य म्हणून सरांचं नाव आहे आणि सरांचं कार्य खूपच चांगलं आहे. आणि सरांना मी जेव्हाही कधी कार्यक्रमासाठी किंवा कुठल्या योजनेसाठी फोन करतो तर सर एकदम आवर्जून त्या तयार राहतात. जसे प्राचार्य आहेत तसे आपणही राहा आहे. आम्ही ज्या दृष्टिकोनासाठी, ज्या उद्देशासाठी आलो तो उद्देश की पूर्ण होईल. त्याचप्रमाणे माझे मोठे बंधू, माझे मार्गदर्शक धनंजय गबने सर हे जरी ग्रंथपाल असेल तरी ग्रंथपाल हा ऑलराऊंडर असतो याची कृती समयजी बनसोड किंवा सुनीलजी हे देतीलच, कारण की मी एक ग्रंथपाल असून विद्यार्थी विकास विभागाचा संचालक म्हणून कार्य करत आहे. ग्रंथपाल हा सगळीकडे सर लक्ष ठेवतो आणि ग्रंथपालाचं सगळीकडे लक्ष असतो. असे आपले हे ग्रंथपाल आहे. आमचे गिरीपुंजे सर आहे, जे स्पोर्ट डिपार्टमेंटचे डायरेक्टर आहे आणि NSS त्यांच्याकडे आहे. असा उत्कृष्ट चंबू आपल्याकडे आहे. हाडके मॅडम आहे. हाडके मॅडमचंही काम संचालक विद्यार्थी विकास विभाग आणि त्यांचं काम ह्या कॉलेजपुरतं मर्यादित नसून त्या भंडारा जिल्ह्याच्या समन्वयक आहे. इतका चांगला चंबू, इतकी चांगली फॅकल्टी आपल्याकडे सगळ्यांकडे आहे. आपण यांचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे सांगायला हरकत नाही की आपला एक माजी विद्यार्थी, सिनेट सदस्य आपल्यासाठी 24/7 अवेलेबल असतो. मनीष वंजारी सर या महाविद्यालयातले माजी विद्यार्थी असून ते अधिसभाचे सिनेट सदस्य असतात. ते हिरडखेनी विद्यार्थ्यांचे प्रश्न सिनेट सभागृहात मांडत असतात. एवढा चांगला चंबू आपल्याकडे आहे, तर आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी या सगळ्या योजनेचा फायदा घ्यावा आणि आम्ही आज तुमच्याकडचा विद्यापीठ आपल्या दारी जे आलं आहे याला सार्थक होईल असं मला वाटतं. आणि एवढे बोलून मी माझं वाणीला विराम देतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद खंडार सर. इथे मला अभिमानानं सांगायला
नाव विसरून गेलो होतो पहिले घेताना, मग ते शेवटी कव्हर केला. सगळ्यांची घेणं करतो.
16 विद्यार्थी सहभागी झालेले होते आणि सावित्रीबाई फुले बस पास योजना कमीत कमी तीन विद्यार्थ्यांनी भरली होती. काही टेक्निकल अडचण आली त्या मुलींची, त्यामुळे त्यांना ती घेता नाही आली. तर 16 विद्यार्थ्यांनी कंपाशी काढण्याचा लाभ आमच्या महाविद्यालयाने घेतला, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यानंतर मी श्री सुनीलजी पुरके सरला विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन.
नमस्कार. विद्येची देवता माता सरस्वती, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, ज्यांच्या नावाने नागपूरचं विद्यापीठ आहे, तसे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्यांची आज जयंती आहे असे आपले राष्ट्रपती अब्दुल कलाम यांना मी नमन करतो. मंचावर उपस्थित समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य दिगंबर कापसे सर, धनंजय गबने सर, आजच्या या कार्यक्रमासाठी नागपूरहून आलेले व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, राज्यपाल नामी सदस्य डॉक्टर समय बनसोड सर, विद्यार्थी विकासाचे डॉक्टर विजय खंडार सर, माझे मित्र आणि इथले स्थानिक मनीष वंजारी सर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले शिक्षकगण, विद्यार्थी मित्र, मैत्रिणी, तुम्हाला माहित असेल की आपण अनेक योजना याच्यापर्यंत ऐकले असेल की शासन आपल्या द्वारी असे खूप कार्यक्रम आपण आपल्या आजूबाजूला बघतो. आधार कार्ड बनवा, मतदार कार्ड बनवा, असे खूप सारे कामं आपण बघितले असेल. पण यावेळेला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी घेऊन यावं आणि विद्यार्थ्यांच्या योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचाव्या हा आमचा मानस होता. अनेक वेळा विद्यापीठात यासंबंधी आम्ही सिनेटमध्ये प्रश्न घेतले, कारण की आम्हाला निवडून देणारे कोण तर विद्यार्थी आहेत. आम्ही विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी करणारे सगळेजण आहेत. तर विद्यार्थ्यांची बद्दलची सहानुभूती नक्कीच, त्यांच्या समस्या माहीत आहे आणि त्या समस्याला कुठेतरी रोकथाम लागावी, त्यांच्या समस्या सुटाव्या म्हणून आम्ही काही योजना आणलेल्या आहेत. विजय सरांनी त्या योजना तुम्हाला सांगितल्या पण आहे. पण दुःखाची गोष्ट आहे की त्या योजना फार विद्यार्थी वापरत नाही किंवा विद्यार्थ्यांना त्या माहीत नाही. म्हणून हा कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचावा ही आमची अपेक्षा होती, म्हणून आम्ही आपल्या महाविद्यालयात आलेलो आहे. तुम्हाला माहीत असेल की काही दिवसापूर्वी आपल्यापर्यंत आम्ही एक गोष्ट घेऊन आली होती. राष्ट्रसंतांचं जे गाणं आहे, जे गीत आहे, जे विद्यापीठ गीत म्हणून आपण घेतलेलं आहे, या भारतात बंधुभाव नित्य बसू दे, दे वरची असा दे, या गीतांचं व्हिडिओ अपलोड करायला आम्ही वारंवार आपल्यापर्यंत पोहोचलो. आणि मला सांगायला आनंद वाटते की आपण 4 रेकॉर्ड पूर्ण केलेले आहेत आणि हे रेकॉर्ड पूर्ण केले आहेत तुम्ही लोकांनी सगळ्यांनी मिळून. तुम्ही लोकांनी जे गीत अपलोड केलं, 30 तारखेपर्यंत आम्ही अपलोड करायला लावलं होतं आणि त्या 30 तारखेपर्यंत ते गीत अपलोड झाल्यामुळे, विक्रमी संख्येने अपलोड झाल्यामुळे विद्यापीठाला Guinness Book of World Record मिळाला आणि हा तुम्ही मिळवून दिलेला आहे. तुमच्याबद्दल तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि येत्या 11 तारखेला ज्यावेळेला राष्ट्रसंतांची पुण्यतिथी होती, या पुण्यतिथीच्या दिवशी नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातले अनेक विद्यार्थी विद्यापीठाच्या ग्राउंडवर आले आणि त्यांनी एक सुरात हे गीत म्हटलं. पण प्राचार्य सर, एक गोष्ट तुम्हाला सांगायची वाटते या ह्याच्यातून की विद्यापीठाचं जे गीत आहे त्याची चाल आहे ही एक वेगळी आहे आणि आम्हाला खेद वाटतो की आम्ही प्रत्येक कॉलेजमध्ये जातो तर नवीन नवीन प्रकारचं गीत ऐकायला मिळतं. तर मला वाटतं की याच्यानंतरच्या सगळ्या कार्यक्रमात विद्यापीठाची चाल आहे, कारण की विद्यापीठाची चाल जसं जनगणमन आहे जे पूर्ण भारतात एकसारखं वाजलं जातं, तसं हे गीत देखील आपल्या सगळ्या विद्यालयांमध्ये एकसारखं वाजावं ही आमची पण अपेक्षा आहे. मला वाटतं याच्यानंतरच्या कार्यक्रमात नक्कीच असं वाजेल. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाचा विषय परत मी तुमच्या समोर सांगतो. संभाजींचं आपल्याला ऐकायचं आहे, संभाजी खूप चांगले बोलतात, पण एक विषय नक्की मी सांगतो. येत्या नोव्हेंबर महिन्यात असं नाव दिलंय, पण आपल्या या विदर्भातल्या आपल्या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी ही सुवर्ण संधी आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि कॉलेजमध्ये शिकणाऱ्या सगळ्या लोकांसाठी ही संधी खूप महत्वाची आहे. की या पुस्तक महोत्सवात जवळपास 300 पेक्षा जास्त स्टॉल बुक झालेले आहेत.
आपल्या देशातले मोठ्या मोठ्या लेखकांचे पुस्तकं या ठिकाणी राहणार आहे आणि ही पुस्तकं पाहायची संधी आणि विकत घ्यायची संधी देखील आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे या पुस्तक महोत्सवाला लक्षात ठेवा, तारीख 22 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर आणि स्थळ नागपूरचं रेशीमबाग ग्राउंड आहे. तर त्यामुळे एक दिवस कॉलेजने पण ठरवावं, त्यासाठी काहीतरी व्यवस्था करावी की हे सगळ्या विद्यार्थ्यांना हे सगळं पाहता आलं पाहिजे. हे मोठं आयोजन आहे आणि हे मोठं आयोजन बरेच वर्षानंतर नागपुरात होत आहे. तर या आयोजनाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि पुस्तकाबद्दलची जी आत्मीयता जी कमी होत आलेली आहे त्याच्याबद्दल आपण एकदा परत एकदा ही सुरुवात करतोय आपल्या नागपुरातून. आपण सर्व भंडारा जिल्ह्यातले असेल, आम्ही सगळ्या ठिकाणी जाऊन ही गोष्ट सांगतोय की या पुस्तक मेळ्याला सगळ्यांनी यायला पाहिजे. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. कॉलेजने आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला आणि आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद.